तसं करतोय होय, कसं करते त्याला काय कळतच नाही. <laughs> तर परी झाले तयार. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
फुलाच आहे.
तर कालच्यापासून परिचय वर्गात काय तर काय चालू आहे. तर काल वेशभूषाचा कार्यक्रम होता.
आई, काल पाचवा दिवस होता कार्यक्रम.
होय, तर पाचवा दिवस होता. तर अभ्यासा व्यक्तिगत, परत आता पारंपरिक वेशभूषा, परत आज झाडं वगैरे न्यायचं उपक्रम आहे. जसं की बघा सगळे फुलांची झाडं आणि परिचय शाळेच्या मागं ना मुक्तांगण म्हणून आहे.
बॅगच न्यायची नाही.
तुम्हाला एक शाळेत गेल्यानंतर मी दाखवलं तुम्हाला मुक्तांगण म्हणजे दोन दरवाजे आहेत, एक पाठीमागचा एक पुढचा, एक एक वर्गाला, आणि पाठीमागं छोटंसं असं मुक्तांगण. जसं की मुलांना झाडाची आवड आणि विशेष म्हणजे पाणी वगैरे घालून त्याचं संवर्धन करणं शिकवलं जातं. तर परीला पण सांगितलंय वेगवेगळ्या फुलांची रोपं आणा, ज्यांच्याकडे जे जे आहे शक्य असेल ते आणा. तर मी पण आपल्यात काय काय देणार आहे, जसं की तुळस पण मागितले, तुळस म्हणा, चिनी गुलाब म्हणा, पारिजातकाचं जे काय आपल्याकडे आहे ते देणार. तर तयार झाले खुरपं आणि आपलं पिशवी. तर सकाळपासून नुसतं झाड लोट, पोरींचं डबा, त्यांचं आवरणं, ह्यातच गेला वेळ. तर सात साडेसात वाजत आलेले आहेत. तर ह्या लकी आहे ना, मागे लागतो सारखं, बाहेर आले की अजिबात सोडत नाही आणि त्याला काय करावं हे कळत नाही. रात्रभर एकटा राहतो ना, त्यामुळं. हो, कळी आले, ए कळी नको खाऊ, ब्रह्मकमळची, ब्रह्मकमळची आपली कळी आले छान.
खायला खायला लागला.
तर झाडं काढू पटपट पटपट, कारण की देवपूजा सुद्धा मला आणखी नवरायची.
बस
तसं का करतो तू, कळी तोडतो? नको करू, परत ये येतोय की लकीला ना, चल कळी तोडा लागलाय.
अ ती नेऊ का?
हा दम अलगद काढू, चल बघू येते का अलगद तुला, काढ बघू.
ती निळ्या निळ्या फुलाचा आहे. मग खुरप.
निघाला का?
हा,
हम्म, ती काही काढ की कागद, हा ह्यात घाल. तर हे फुलाचं आहे, हे कुठल्या फुलाचं आहे तुम्हाला दाखवते. ह्याला आज नाही आलं फुल, तर पुढच्या तिकडं आलेत फुलं, आता कळे आलेत. तर ह्या फुलाचं रोप आहे.
माती टाकायची नंतर.
चल तुळशीचं माती टाकू घे, तुळशीचं रोप पण काढू. तुळशीचं रोपच रोप आहेत आपल्या.
पायावरच पाय गेला.
काढ, किती देऊ तुळशीचं रोप? दोन बास घे.
हा, बस बस.
हा, तर तुळशीचे असे दोन रोप काढले. अजून फोटो काढा. हे बघा, तर सगळे सदाफुलीचे रोप आहेत. परे सगळेच घेऊन जा.
हा, आई
याचे फुलं, अरे बापरे, हे फुलं आली की खूप छान. आणि ओली जागा आहे ना, त्यामुळं पटकन उपसते हो.
आई, सगळ्यांच्या मुक्तांगणात सदा फुली आणि <coughs> आमच्या मुक्तांगणात तर लय तुळशीची रोप
हा हा, तुळशीचे रोप असायला पाहिजे. मी नेहमी सांगते
दोन तीन आहेत.
की जितकं तुळशीचे रोप अंगणात आपल्या बागेत असेल तितकं सापाचे असं चान्सेस नसतात. काय मला माहित नाही ह्याचं रिझन, पण तुळशीजवळ साप अजिबात बिलकुल येत नाही. तुम्हाला माहिती असेल तर ते रिझन सांगा बरं का. चा इतके बाद झालं.
ही जर
तुळस आणि सदाफुली आणि ते फुलाचं झाड. हा चला, परीचं टेन्शन गेलं. आणि परीची गाडी येते लगेच.
त्यात माती ठेवू ना.
माती कशाला, पाच ते सहा मिनिटात पोहोचतेस तू. असं गाठ मारून देते तिला.
जिथं जाईल तिथं लकी येतो. लकी जरा आगाऊपणा करायला लागला. लकीला लकीला सोडून यायला पाहिजे कुठंतरी. असं करायला लागलं कसं व्हायचं?
आई मोठ
फोटो काढतो तुझं माझं, घे तिथं काढते या.
आणि.
आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवलंय. तर सईपरीच्या डब्याला ना असं शेवयाची घरगुती मॅगी बनवले, तर खूप वेगळ्या पद्धतीनं बनवले. तर सईला तर आवडलं. त्यांना बघू. हम्म
चांगलं झालं.
कोथिंबीर मला खूप उपयोगी पडते. जसं की बघा कोथिंबीर पण आहे, शेपू आहे, मेथी आहे. तर आपली कोथिंबीर संपले ना, तर म्हटलं आता ह्यातलंच कट करून घ्यावं. तर उपयोगाला आली लेकराची कोथिंबीर मला. तर असं खोडूनच घेते. परवा मॅगीला सईनं जरा उपटून आणलेली, हे काय असं घेऊन जाते. शेपू मेथी पण घेते. हे बघा, तर अगदी फ्रेश स्वच्छ असं मी धुवून घेणार ह्याला. येथे माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. जसं की भात लावलाय, कणिक मळलाय, परत भेंडी आणि दोडक्या भाजीची तयारी चालू आहे. आणि कपडे वगैरे धुवून घेतले. आता मुलं नाहीत त्यामुळं डब्याची एवढी काळजी नाही, तरी पण पटपट स्वयंपाकाला लागले. कारण की जे मी काल साखरपुड्याला गेले होते का नाही, तर शक्यतो लग्नाला गेले तर जाईल. आणि जर मळ्यात जर बायका असेल तर मळ्यात सुद्धा जावं लागेल. ए बेताना पटपट माझा स्वयंपाक चालू आहे. तर कुकरच्या शिट्टीचा आवाज येत होता ना, तेव्हा म्हटलं बाहेरूनच येऊन बोलावं. आणि त्या हिशोबाने मी पटपट स्वयंपाक करून घेते. कारण की आज जरा पाऊस उघडलाय, जेवढं उचललं होतं नाही तेवढं उचलून घ्यावं म्हणतो. जितकं लवकर काम उरकेल तितकं मग चांगलंच आहे बरं का आपल्या शेतातलं. चला सगळं स्वयंपाक करते. हे बघा दोडक्याची परत भेंडीची तयारी चालू आहे. बोलते तुमच्याशी परत. तार आहे ना, मग इथं आपलं बघा कृष्ण कमळला बारीक आपल्या कळे आलेत. हे बघा छोटे छोटे छोटे. तर अर्ध्या दिवसात ह्याला फुलं पण यायला चालू होतील. आणि हे लिंबाचे जे झाड आहे ना मोठं, तर इतकं अडचण करते. तर ह्या झाडामुळं हे जे आपलं परी जन्मल्यावरती जे लावलेलं नारळाचं झाड वगैरे आहे ते उबदार येईना. जसं की आतमध्ये बघा आपलं गुलाबाचं झाड आहे, ते गुलाबाच्या झाडावर पडलं. काका काका पहिलं काढा हे, हे काढा पहिलं, जो की प्राणी झाड काढा काढा आज्यात काढा. ओ झाडांना काय सुद्धा वेल पण आ वेल वेल ही होणार नाही ना. अरे लय सांभाळलंय चांगलं. तर काकांना असं सांगितलंय हे झाड तोडायला, कारण की हे झाड काय उपयोगाचं पण नाही आणि ह्याची सावली आपल्याला काय घ्यायची नाही, कारण की ह्याची सावली पूर्ण पडते इकडे ह्या बाजूला रस्त्याला. तर चाललंय झाड तोडायचं. माझं ते वेल, अं, पेरूचं झाड, गुलाबाचं झाड लोकांकडनं मागून मागून आणून लावलंय गुलाबाचं झाड काका. आणि तुम्ही सांभाळून वर जरा चहा ठेवते, चहा तुम्हाला आता. बरं बाय आल ना त्या
आज शनिवार, आज पगार घेऊन
पगार घेऊन घरी बसले त्या बाय.
उद्या येतो म्हटलं रे.
मेथीची भाजी आहे.
दोन्ही आमटी गिमटी.
चला आत्या, मेथीची भाजी, आमटीची भाजी. चला. ए, लकी, लकी वेडासारखं. अहो, आमची भाजी मोठी आली की.
हा.
नाही आत्या, त्या दिवशी आमची दाजी आलते ना, उगा दोन पानावर होती ही आमटीची भाजी. मिरचीचं रोप कशाला घरी आणते ती.
मिरची रोप नाही, आमटीची भाजी.
उद्या बायकांना गरगटात घेऊन जायचं.
<laughs>
अहो चांगले आले की. हो आता हाय तर मम्मीला जरा शालंताईला.
दिवस माळताना जाऊन आणू आता.
मग काय तर जाऊया चार वाजता, पाऊस नाही तर.
हम्म.
नाही आत्या चांगली आहे तर खाल्लेली बरं का नाही. दोन्ही काकांसाठी चहा आणखी होतो काय चहा हो?
हम्म.
तांब्यात पाणी आणि हे पण घ्या फुलपत्र. तुम्ही पण या हो चहा प्यायला का? हा इथलं पण जे लिंबाचं झाड आहे का ते पण तोडायचं चालू आहे, कारण की जे पालं पण इतकं पडतात ना जबरदस्त. तर काकांचं चालू आहे. आधी इथं तार आहे, ते तार भोवतीचं पूर्ण रिकामं करून घेतात, रिस्की नको काम. हे बघा तार आहे, अडकलेलं अडकलेलं कुऱ्हाडीनं चालू आहे काकाचं काम. आणि तिकडच्या पण झाडाचं काम चालू आहे. हे बघा तिकडचं काम तिकडं काका करतात. आता लाईटीनं चालू आहे काम, पण लाईट गेली ना आता बरंच फरक दिसते बघा. तर आता ह्या आपल्या छोट्या छोट्या झाडांना इझिली आता ऊन मिळू शकते. उन्हामुळे झाडं येण्यात आपली ही. ह्या कटरनं चालू आहे काम. काय होतंय लिंबाचं पाला इतकं पडालेत बिनकामाचं लिंबाचं पाला, फळांची झाडं तेवढं ठेवायची. तर आपल्या केळीच्या झाडावरती ही थापी पडत होती तर मी धरून बसले. आई वडा बाई ओ का शेंडा गेले की संपलं मग काय तर. थांबा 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 थांबा. हा वडा आई वडा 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 त्या केळी येत नाही परत. की वरचं शेंडा गेले की काय खरं नाही मग. तर लग्न आहे ना आपल्या गावातच लग्न आहे, तसंच आपलं इथं कामं पण चालले, झाडे कट करायची आहे. अशी तयार झाली तर तुम्ही म्हणचाल ही काळी साडी आहे, पण ही काळी साडी अजिबात नाही, कॉफी कलर आणि थोडाफार निळं कलर असं मिक्स कलर आहे बरं का. हे बघा असं. तर हा पण ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर असं अगदी साधं सिंपल असं आपलं तयार झाले. तर हे आहे माझ्या लग्नातलं मंगळसूत्र. तर लग्नातलं मंगळसूत्र घातले. तर चला सगळ्या भावकीच्या बायका इथं तयार होऊन आलेत, तर सगळे मिळून जातो. तर आत्याला म्हणलं बोलवायला जाऊ, आत्या म्हणजे आपल्या घरा शेजारच्या आत्या. तर सगळे मिळून चाललंय. लग्न आहेत सकाळचे साडे अकरा वाजता, पण आम्ही आलेलो लवकर, कारण की हळदीचे पण पाच बायका लागतात. तर हळदीचा कार्यक्रम झाला, तिथलं काही जास्तीचं शूट घेतलं नाही. तर इथलं आमच्या गप्पाटप्पा चालू आहे. तर आपलं ह्याचं त्याचं काहीतरी काय चालू असतंय. आणि आमच्या लग्नामध्ये ईर हे खेळणं असतं. तर अशा प्रकारे ईर असतं. तर कोणाकोणाच्या म्हणजे लग्नामध्ये अशी पद्धत असते ते सांगा. असे विशिष्ट ना बलुतेदारीमध्ये लोक असतात, तर मी आता त्यांची नावं घेत नाहीत. तर त्यांचा त्यांचा तो मान असतो बरं का. तर खूप छान हे ईर खेळले जातात बरं का, जसं की नारळ फोडणे आणि एका व्यक्तीच्या अंगात वगैरे आलेलं असतं. तर बघू शकता अशा प्रकारे ईर असतं आमच्या इथे लग्नामध्ये. लग्नावरून आल्या आल्या आधी चेंज केलं आणि एखाद्या बाईला जर काम करायची सवय असेल आणि घरात पसारा पडला तर तिला चैन पडत नाही. जसं की माझं घर बघा, बघू शकता. तर सईनं एक मायासाठी खूप छान असे एक वस्तू बनवली आहे, ते तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर एक जी वस्तू बनवली आहे त्याच्यासाठी अख्खं घर घाणे घाण करून ठेवले. तर तिच्या एका वस्तू बनवण्याच्या भानगडीमध्ये मी सगळं साफसफाई केली. जसं की बघा चपला बुटापासून ते खाटबीट बाजूला घेऊन जे काय आपले एक्स्ट्राचं आळीजाळी काढून झाल्यानंतर तुम्हाला सांगते, आपलं ब्रह्मकमळाचं झाड लिंबाच्या झाडाखाली होतं ना, तर ते लिंबाचं झाड त्याच्यावर पडण्याची शक्यता होती म्हणून आम्ही बाजूला काढलं होतं आणि कळ्या भरपूर आलेत. आणि दुसरी गोष्ट कळ्या आहेत ना ते पूर्ण असं खाली पडतात, त्यामुळे मी आणि आईनं बांधून घेतलं. तर जे काय आपलं नारळाचे थापे वगैरे राहिलेले होते ते दोघींचं सासूनाचं टाकायचं चाललंय. इतकं जड होतं ना ते एकटी ताराच्या बाहेर जाता जाईना आणि आईचं जीव. तर वरती जे जे काय काटक्या वाळलेले होते ना ते असे पडलेले, असं हे असं जमा करतोय. तर इथे मी जमा केलंय, तिथं आईचं चालू आहे आणि त्यांचं टाइम होईपर्यंत त्यांनी काढलं. भलं मोठं झाड होतं ना. तर हे बघा किती मोकळं दिसतंय, पण भरपूर कचरा व्हायचा ह्याचं. तर वारं पण भरपूर आहे, जसं झाड तसं कचरा इकडं तिकडं पळतंय, बरंच इकडं पळतंय. ए सोड परी, आई ही एका चिंतेत भरू आणि गाठ मारू, उद्या टाकूया सकाळी. हा तिथं माणसं आहे तिले. हा तर हे सगळं कचरा भरून घेतो आधी दोघी दोघी पटपट. आणि इकडचं झाड जर बोललं बसतंय, इकडचं झाड जर बोललं तर इकडचं झालंय त्यांचं काम पूर्ण. हे बघा आता काय हे फुटू शकत नाही. तर ह्या झाडामुळं ना तर पेरूच्या झाडांना म्हणा, आपलं गुलाबाचं झाड, गुलाबाचं झाड पण वाकलं होतं, त्याला पण असं रस्सीनं बांधून घेतलं थोडंसं नॉर्मल. आणि ह्याला ना अजिबात ऊनच लागत नव्हतं आपल्या ह्या नारळाला. तर वेल बघा कसं केलंय, पण काका म्हणलेत फुटते तुमचं वेल परत, वरवरचं गेलंय, काही हरकत नाही. तर हे परत टाकायचं बाहेर आपलं. झाड कट केल्यानंतर खाली असं बरंच पसारा पडला होता, जसं की बघा छोटे छोटे थापे, आणि भरपूर असं कचरा आणि झाड कट करताना जो भुसा पडलेला असतो, पालापाचोळा हा वेगळाच, दररोजचा तर पडलाच पडलाय, तर आजच्या पालापाचोळ्यामुळे बरंच फरक पडलेला आहे. सकाळी क्लिनिंग करून परत संध्याकाळची क्लिनिंग आणि वारंही इतकं सुटलेलं ना, किती जरी गोळा केला इकड तिकडचं चाललेलंच होतं. आणि आज शनिवारचा बाजार, कामात काम म्हटलं तर चालेल. सकाळपासून दगदग, घरातली सगळी दगदग, जसं की लग्नाला जायचंय म्हणून पळपळ आपण कामं करतो, घरातलं सगळं तयारी करून स्वच्छता करून जातो. लग्नावरनं आले तिथून कंटाळा आला, पोरींनी पसारा करून ठेवलेला ते काढला, बाहेरचा पसारा होता हो म्हण आपलं झाड वगैरे कट केलं काकांनी, तरी आईंनी मदत केली, ती झालं. दररोजची आपली भांडी झाडू असतात चार वाजता. आणि भाजीपाला ह्यांनी आणलेलं, तर तांदळाची भाजी आणि कोथिंबीर दहा रुपयाला एक पेंडी मिळाली, स्वस्त मिळाली. बाकींचं का मी भाव मिळा मी ह्यांना विचारले नाही. तर ढबू मिरची, फ्लावर, परत हिरवी मिरची, भेंडी आणि टमाटर असं आणलेलं होतं. तर मनू इकडे वेट करते की कधी आई उठते आणि दूध चपाती देते. हे बघा कुळीताचं पीठ आहे, जसं की तांबडं हुलगं, आम्ही याला हुलगं म्हणतो आणि बऱ्याच ठिकाणी कुळीत असं म्हटलं जाते. तर छान ह्या कुळीताला भाजून घ्यायचं. तर तुम्हाला दाखवायला माझ्याकडे आता घरात नाहीये, पण तुम्हाला कुळीत म्हटलं की समजलंच. छान भाजून घेतले मी आधी. भाजून घेतल्यानंतर मी आपल्याच गिरणीमध्ये बारीक केले. तुमच्याकडे गिरणी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये भाजून बारीक केलं तरी चालतंय. एवढंच की मिक्सरमध्ये बारीक केलं की थोडंसं पंधरा मिनिटं भिजवावं लागतं आपलं माडगं बनवायच्या अगोदर. माडग्यासाठी असं चिरलेला गूळ घेतलंय आणि थोडंसं शेवया घेतलंय. तर शेवया ऑप्शन आहे आणि गोडाचं पदार्थामध्ये थोडंसं मीठ आपलं घालायचंच. तर एकदम गरम पाण्यात न टाकता पीठ मी काय करते आधी पीठ असं पाण्यामध्ये घालून एकजीव करून घेते, जेणेकरून ना त्या पिठाच्या गाठ्या वगैरे अजिबात माडग्यामध्ये होत नाही. जसं आपण पिठलं बनवतो का त्याप्रमाणे जसं पीठ कालवतो सेम तसंच कालवायचं. इतकंच लक्षात ठेवायचं की उकळलं की पाणी त्याच्यामध्ये किसलेला गूळ टाकायचं आणि त्याच्यामध्येच थोडं पाणी आणखीन उकळलं की शेवया टाकून घ्यायचं बरं का. शेवया कोण कोण ना भाताचं शीत टाकतात, अर्धवट शिजलेलं भात, ते पण खूप छान लागतं. पण मला पर्सनली मी शेवया टाकते. शेवया हे खरंच खूप असं पौष्टिक आणि आरोग्याला चांगलंच आहे आणि आपल्या गव्हाच्या शेवया असतात. आणि हे जे कुळीत म्हणजे माडगं आहे ना, खूप असं औषधी गुणधर्माचं आहे. पूर्वी लोक काय करायचे, जसे की माझी पणजी सांगायची बघा, तर माझी पणजी बरोबर एकशे पाच ते सहा असं काहीतरी वय होतं तेव्हा माझी पणजी वारली बरं का. तर त्यावेळेस असं औषधं वगैरे नसायचे, असं माडगे वगैरे करून प्यायचे, जसं की ताप, सर्दी, खोकला सगळंच कमी व्हायचं. इतकंच की गरम गरम करायचं आणि गरम गरम प्यायचं की पटकन पांघरून घेऊन झोपायचं. जसं की आपण औषध गोळ्या खाल्ल्यानंतर घाम येतो का, तसंच प्रकारे हे लोकं त्यावेळेस खायचे आणि त्यांचं कमीसुद्धा व्हायचं. आता हे कसं व्हायला लागलंय, जे पारंपरिक गोष्टी आहेत ते मागे पडायला आहेत, पण मागे न पडता हे कंटिन्यू चालू ठेवलं पाहिजे. जसं की माझ्या सईपरी दोघीला आवडतं आणि मी करायला लागले की दोघींचं मध्ये मध्ये येणं चालू असतं. जसं की परी थोडंसं मला मदत केली म्हटली की सईला द्यावं लागतं, सईला दिलं की परीला द्यावं लागतं, मग दोघींना समान जरा द्यावं लागतं करायला. तर अशा पद्धतीनं बघा आपलं हे माडगं तयार झाले. तर गिरणीतलं पीठ आपलं होतं त्यामुळे इतकं प्रॉब्लेम शिजायला येत नाही. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं माडगं तयार होऊन जातं.
जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही, अशा क्वांटिटीमध्ये मी माडगं करते. तुम्ही पण नक्की करून बघा. माडगं करून झाल्यानंतर लगेच मी भाकरी करायला घेतले. संध्याकाळी मी चपात्या सगळ्यांना नाही बनवत, फक्त सई, परी आणि मनूला आणि मला आईला ह्यांच्यासाठी बरोबर चार भाकरी करून घेते. चार भाकरी, तीन चपाती, इतकंसं स्वयंपाक संध्याकाळी आम्हाला बस होतो. सध्या आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वारं पण भरपूर आहे. चुलीवरती स्वयंपाक पटकन आवरतो, पण चुलीवरती पण करता येत नाही, काही हरकत नाही. आपलं सीझननुसार गॅसवरती पण आपलं करायलाच पाहिजे आणि खूप आपदा पण होते चुलीवरती आणि गॅसवरही तसंही आवरतं, पण बसून आपली सवय लागलेली असते चुलीवरती ना, ती सवय म्हणजे आठवते दररोज, पण काही हरकत नाही. भाकरी करून घेतल्या, त्याच तव्यावरती एकदम ताज्या हिरव्या मस्त ह्यानी देशी मिरची आणलेली. म्हटलं आता मस्तपैकी खरडा करून घ्यावं, कारण की शक्य झाल्यास उद्यापासून आपल्या बायका आहेत ना, थोडंसं चपातीवरती खरडा वगैरे जर नेलं ना तोंडाला चव पण येते आणि थोडंसं काहीतरी वेगळं आपलं खरडा वगैरे न्यायला मला थोडंसं आवडतं. मळ्यात जास्तीचं का नाही पण थोडं का होईना न्यावायला माझ्या बरं वाटतंय. आणि ताज्या मिरच्या असल्या का नाही आई शक्यतो खरडा बनवच म्हणते. तर थोडंसं तेल टाकलं आणि एकसारख्या अशा मिरच्या भाजून घेतल्या. थोडंसं शेंगदाणं आणि लसूण मीठ घालून बारीक केलं. तर शेंगदाणा ऑप्शन आहे, कोण शेंगदाणं घालत नाही, डायरेक्ट लसूण हिरवी मिरची मीठ टाकतात, तसंही खूप छान लागतं. पण जास्तीचं तिखट लागू नये म्हणून मी शेंगदाणे वापरते आणि मिक्सरमध्येच करून घेतलं. लागलंच त्याच तव्यावरती परत मी टोमॅटोची चटणी बनवून घेतली. काय होतंय, सकाळचं थोडंसं दोडक्याचा रस्सा होता, त्यामुळे म्हटलं दुसरी तिसरी भाजी दुसरी करण्यापेक्षा जेवताना थोडंसं कमी पडू नये ह्या बेतानं थोडेसे नॉर्मल मी असं आपलं टोमॅटोची चटणी बनवून घेतली. अशी चटणी खूप छान लागते. तसं जर बघायला गेलं तर सईची फेवरेट आहे चटणी, त्यामुळं मी करत असते. परला काय एवढं आवडत नाही कारण की त्याच्यामध्ये कांदा भरपूर असतो, पण काही हरकत नाही, थोडं थोडं तिला आवडेल, टोचून टोचून तर खाईल ह्या बेतानं मी करत असते. तर संध्याकाळचा पूर्ण माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे. संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेसात वाजले. तर आणखीन असं बघा भरपूर असं उजेड आहे आणि सईपरीचे पण कपडे धुवून टाकले, शाळेचे युनिफॉर्म जे आहेत, कारण की उद्या आपल्याला जास्तीचा लोड होऊ नये. आणि चांगले हिरव्यागार आणखी ह्यांनी भाज्या आणल्यात. हे बघा चाकवताची आणि मेथीची जवळ घेऊन तुम्हाला दाखवते, व्यवस्थित दिसणार नाही कारण की अंधार पडायला लागले. तर तुम्ही म्हणताल सकाळी तर इतकी भाजी आणली होती, परत कशाला आणली? सकाळची भाजी आणलेली होती तर आम्ही मिळून मिसळून खातो. तर पलीकडच्या आत्यांना दिलं, चुलत सासूबाईंना, आणि जी काय राहिलेली भाजी होती तर दिरांसाठी दिरांना दिलं तिकडं भाजी सांगोल्यात. म्हटलं आता आपल्याला भाजी नाही आहे तर तायताची भाजी यांचा दिवसभर मळ्यात हेलपाटाच असतोय, म्हटलं भाजी आणा आपल्यासाठी पण. आम्ही ह्याला आमटीची भाजी म्हणतो, तर बऱ्याच ठिकाणी ह्याला चाकवत असं बोलतात बघा. तर जेव्हा मी दाजींबरोबर गेले होते तर अगदी एवढीशीच भाजी होती, हे तीन पानावरती होती. तर लगेच बघा आठ दिवसामध्ये चांगले खाण्यायोग्य आपली भाजी आलेली आहे. तर मेथीची पण दाखवते बघा, अगदी ताजी लुसलुशीत अशी आपली मेथीची भाजी आली खाण्यासाठी, टाक नाही काय नाही, अगदी मस्त. आणि ही बघा चाकवत्याची भाजी. तर इकडं माझं निवडणं चालू आहे, म्हटलं बाहेर हवेशीरच आपलं असं भाजी निवडून घ्या.
तर चला, येथेच आपला व्हिडिओचा एंड करणार आहे. स्वयंपाक तर पूर्ण सगळं झालंय आणि जे काय मी माडगं बनवले कसं वाटते आणि कसं वाटलं हे पण मला नक्की सांगा. आणि जेवण करता वेळेस आणखीन एकदा मी त्याला कडकडीत असं गरम करणार आहे की कारण की माडगं जितकं गरम खाचा तितकं चांगलं शरीराला आणि पटकन झोपून जायचं माडगं खाल्ल्यानंतर. तर चला, भाज्या वगैरे नीट करून घेते आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.